दापोली तालुक्यातील पाडले गावातील ग्रामस्थांनी पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाचा इशारा दिलाय. तसं निवेदन त्यांनी दापोली प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे. पाडले गावामध्ये डोंगर उतारावरती लोढा या कंपनीचा बंगलो प्रोजेक्ट सुरू आहे. कंपनीने पैशाच्या जोरावरती आपली मनमानी चालवली असल्याचा आरोप आत्ता थेट ग्रामस्थांनी केलाय. तसंच कंपनीने राजरोसपणे एकशे पन्नास एकरातील कोणत्याही परवानग्या न घेता झाडे देखील तोडलेली आहेत. तसेच मोठ्या प्रमाणावरती जमीन उत्खनन करण्यात देखील आलंय. त्यामुळे गावाला भूस्खलनाचा धोका देखील निर्माण झालाय. तसेच गावचे सरपंच रवींद्र सातनाक यांना कंपनीकडून कट कारस्थान करून अडकवण्यात आलेलं आहे आणि सरपंचाची व पाडले गावाची विनाकारण बदनामी देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे या कंपनीचा प्रोजेक्ट तात्काळ बंद करण्यात यावा व पाडले गावचे सरपंच रवींद्र सातनाक तसेच त्यांचे कुटुंबीय व आम्हा ग्रामस्थांना न्याय मिळावा या मागणीसाठी पंधरा ऑगस्ट रोजी दापोली तहसीलदार कार्यालयासमोर उपोषण करण्यात येणार आहे. त्याला परवानगी देण्यात यावी असं निवेदन आता ग्रामस्थांनी प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
तुम्ही खचून जाऊ नका. तुम्हाला आमच्याकडून काही मदत अपेक्षित असेल, काही गरज असेल तर आम्ही नक्की आम्ही आहोत. सगळ्या पाडले ग्रामस्थांसाठी आम्ही आहोत. त्या दिवशी जर तुम्ही एक मुद्दा मांडला की त्या दिवशी अतिवृष्टीच्या वेळेस प्रॉब्लेम झाला, मला मी म्हणजे मोबाईलवर मला प्रत्येक ठिकाणी काही मेसेज आले की आम्ही पोहोचवतो. मला त्या दिवशी जर आपला पण मेसेज आला असं नाही कसं होतं आहे, मी इमिजिएट त्या इमिजिएट त्या ठिकाणी मी स्वतः पोहोचलो असतो, कारण आम्हालाही ते बघायचं असतं डोळ्यांनी काय घडतं आणि त्याची तीव्रता आम्हाला तेव्हा लक्षात आली, त्यामुळे इमिजिएट त्या लोकांना बोलता येतं.
नाही, गावात मॅडम बी एस एन एलचं टॉवर आहे, पण ते त्या दिवशी बंद होतं.
मागचं एकदा उदाहरण सांगते, चंद्रनगरला पण असा विषय झाला होता की ते प्लॉटिंग केलं आणि त्यांचं पाणी सगळं रस्त्यावर आलं मागच्या पावसात. इमिजिएट तेव्हा मी रात्रीच्या संध्याकाळच्या वेळेस आम्ही गेलो, दोन जेसीबी आणले, कोणी मदतीला नव्हतं, आम्ही स्वतः जेसीबी बोलवले, तात्काळ तो रस्ता खोदून त्यांनी ते पाणी जायला मार्ग करून दिला आणि ते लोकांमध्ये म्हणजे शेतामध्ये सगळं खाली लाडघरमध्ये ते पाणी मातीचं चालू होतं, ते सगळं थांबवलं. तर तुम्हाला कधीही काही, आता समजा पाऊस आता कमी झालेला आहे, पण तरी काही प्रॉब्लेम वाटला तुम्ही नक्की सांगा. आमच्या पण जे जे शक्य आहे करणं ते आम्ही नक्की करू.
आमच्या पाडले गावामध्ये लोढा कंपनीने ज्या प्रकारे खोदकाम, जंगलतोड केलेली आहे त्यामुळे आमच्या गावाचा सर्रास ऱ्हास होत आहे. आम्हाला जगण्याची सुद्धा मुश्किल आली आहे अशा ठिकाणी. आणि आमचे सरपंच साहेब श्री रवींद्र श्रीधर सातनाक यांना त्यांनी खोट्या आरोपाखाली गजाआड केलेला आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की त्यांची सुटका व्हावी आणि त्यांनी जे उत्खनन चालू केलं आहे त्यामुळे आमच्या गावाला धोका निर्माण झालेला आहे. आमच्या गावात जीवितहानीची वेळ आलेली आहे, लोकांना उपासमारीची वेळ थोड्या दिवसांनी येणार आहे. आज आम्हाला तुम्हाला आम्ही इथे दिसतोय तरी, पण थोडे दिवस जर वाट बघितली तर आज ही दिसणारी चार माणसंसुद्धा उद्या दिसणार नाही आहेत, अशी परिस्थिती आमच्यावर आलेली आहे. दरड कोसळत आहे, दगड पाणी सगळं आमच्या गावावर येत आहे. तर यापासून मुक्तता व्हावी यासाठी ही लोढा कंपनी बंद व्हावी अशीच आमची मागणी. आणि ही मागणी घेऊन अशा प्रकारचं पत्र घेऊन आज आम्ही तहसीलदार मॅडमच्या कार्यालयात त्यांना भेट दिलेली आहे. आणि जर आम्हाला कोणत्याही मार्गाने मदत होणार नसेल तर आम्ही येणाऱ्या पंधरा ऑगस्टला उपोषणाचा मार्ग स्वीकारणार आहोत. मग यामध्ये आम्ही आमच्या जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही आहोत. जे काही होईल ते आम्ही करायला तयार आहोत, पण आमचे सरपंच साहेब सुटले पाहिजेत, ते सही सलामत जेलमधून बाहेर आले पाहिजेत आणि हा प्रोजेक्ट थांबला पाहिजे, एवढीच आमची सरकारकडे सध्या विनंती आहे.